नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर उमेदवार म्हणत होते की कारागृहाला यावेळेस जागाच नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजी नगर, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणे जागा आहेत मित्रांनो. कारागृहासाठी 315 जागा आहेत. 315 जागा मित्रांनो कारागृहासाठी. तर तुम्ही बघू शकता 2022 आणि 23मध्ये कारागृह या ठिकाणी जवळपास 1800 पदे रिक्त आहेत. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता जागा ही चांगल्या प्रमाणात मित्रांनो. कारागृहाला 315 म्हणजे मजाक नाही आहे, जागा चांगलीच आहे. इथं प्रत्येक कास्टनुसार त्यांनी पूर्ण डिटेल दिलेलं आहे. याची जाहिरात प्रॉपर जाहिरात येणार आहे मित्रांनो, 1 ते 2 दिवसात जाहिरात येऊन जाईल. तर तुमच्या कास्टला तुम्ही जागा बघू शकता, ते सर्व डिटेल त्यांनी दिलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी डिवाईड केलेलं आहे की बाबा एक्झाम्पलसाठी सांगतो, सर्वसाधारणला किती, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, पोलीस पाल्य, होमगार्ड म्हणजे गृहरक्षक दल. तर अजामध्ये 42 जागा असेल तर कसं डिवाईड झालेलं संपूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहे. सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, इकडनं सर्व जाहिरात आता येणारच आहे. सर्व जाहिरात मी तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तसेच टेलिग्रामला, इंस्टाग्रामला सर्वच ठिकाणी मी तुम्हाला जाहिरात देणारच आहे. ऑफिशियल वेबसाईटवर पण प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो. कसं एकदम डिक्लेअर झाल्यानंतर एकदम ट्रॅफिक असतो आणि वेबसाईट एरर येत असतो मित्रांनो. तर PDF file तुम्हाला सर्व डाउनलोड करून टेलिग्रामला मी तुम्हाला देतच असणार आहे. आता PDF file कसं डाउनलोड करायचं, वेबसाईटवर तर आम्हाला मिळेना, वेबसाईट एरर येत आहे, अजून वेबसाईट ओपन झालेली नाही आहे मित्रांनो. 1-2 दिवसात ओपन होईल. तुम्ही व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचं लिंक मिळेल, तिथं जॉईन करून घ्या टेलीग्राम. जवळपास माझ्या टेलिग्रामला 9900 उमेदवार जॉईन आहेत मित्रांनो. लवकरच तिथं 10,000 करा आणि PDF file पण सर्व तुम्हाला तिथं उपलब्ध करून मी देणार आहे. आणि मित्रांनो, तयारीला लागा मित्रांनो, 5 तारखेपासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे. तर त्याचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे. स्क्रीनला टच करा, वर आयकॉन राईट साईडला आयकॉनमध्ये तो लिंक मिळेल, तो व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती मी तिथं सांगितलेलं आहे. वयोमर्यादाबाबत भरपूर उमेदवारांचे मेसेज येत आहे, अजून काही अपडेट आलेलं नाही मित्रांनो. आल्याबरोबर तो व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. Thank you for watching my video.